एक साधा मेंढपाळ मुलगा दावीद, जो देवावर पूर्ण विश्वास ठेवतो. दुसरीकडे उभा होता भयानक राक्षस गोलायथ. दावीद न घाबरता गोलायथकडे चालत जातो. त्याने गोफ फिरवली आणि देवाच्या नावाने गोट फेकली. गोट थेट गोलायथच्या कपाळावर लागली. गोलायथ कोसळतो. सगळे आनंदाने जय जयकार करतात. जर देव आपल्या सोबत असेल तर कोणीही आपल्याला हरवू शकत नाही.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडली असेल तर पटकन या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच घंटीचं चित्र दाबून नोटिफिकेशन्स पण चालू करा, म्हणजे आमची नवीन गोष्ट आली की तुम्हाला लगेच कळेल. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन मजेदार गोष्टीसोबत. तोपर्यंत टाटा.